भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अभूतपूर्व जल्लोषात साजरी करण्यात आली. रॅली ही जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमलेत, तर ग्रामस्थांनी एकतेचा आणि समतेचा संदेश दिला आहे.
वाठोडा शुक्लेश्वर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि एकतेच्या भावनेने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि अभिवादनाने झाली. गावातील आनंद नगर बुद्ध विहार येथून रॅली शांततेच्या मार्गाने पण डीजेच्या गजरात काढण्यात आली आणि जय भीमाच्या घोषणांनी गावाचा प्रत्येक कोपरा दुमदुमला. रॅलीत भीम सैनिकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला दिसून आला. शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी खोलापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि कार्यक्रम शांततेत पार पडावा याची दक्षता घेण्यात आली. ग्रामपंचायतच्या वतीने नागरिकांसाठी पाणी आणि निंबू सरबतचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच मोहम्मद रिजवान, अमोल महात्मे, रमेश थोरात आणि इतर मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामानवाच्या विचारांचा जागर, सामाजिक सलोखा आणि एकतेचा संदेश देणारा हा सोहळा वाठोडा शुक्लेश्वर येथे प्रेरणादायी ठरला. अशा कार्यक्रमांमधून समाजामध्ये एकतेचा सन्मान राखला जातो.